माझं नाव सतीश उत्तमचंद चोरडी आहे. माझं चंचल केबल, चंचल अॅग्रो इंडस्ट्रीज असे दोन unit M I D C श्रीरामपूरमध्ये आहे. मी केबल वायर बनवतो, कृषी पाईप बनवतो आणि तसंच गार्डन पाईपसुद्धा बनवतो. फॅक्टरीमध्ये पहिले मेंटेनन्स सगळं लाईटचाच येत होता प्रॉब्लेम, पण तो सोलरमुळं सॉल्व्ह झाला आहे माझं. माझ्याकडं नव्वद किलोवॅटची सोलर सिस्टीम आहे. माझं बचत म्हणजे मी दोन हजार एकोणीसपासून मी बस बसवलेलं आहे आणि त्याचे आत्तापर्यंत माझे साडे त्रेसष्ट लाख रुपयापर्यंत बचत झालेली आहे. आत्ता एका महिन्याची सव्वा ते दीड लाखापर्यंत बचत होते माझी. संध्या माझा लाईट जेव्हा संध्याकाळी सहा ते दहा फॅक्टरी चालू असते त्यावेळेसचं कंपल्सरी बिल येतच येते, ते पीक आवरमध्ये ते कंपल्सरी बिल येते. बाकीचं तर माझं सोलरमध्ये हे सगळं नील होऊन जातं आहे. मी तसं आठ दिवसातनं एकदा सोलर क्लिनिंग करतो, त्याच्यात पण मी स्प्रिंकलर बसवलेले आहे आणि स्प्रिंकलरमुळं मला एकदम क्लीन होतं आहे. मी ही सिस्टीम फ्लेअर सोलर राहत्यावरनं घेतलेली आहे. सर्व्हिस त्यांची एक नंबर आहे. सर्व्हिसला मला काही प्रॉब्लेम आला नाही. कॉल केला तर विथिन दोन तासात येऊन जातात त्यांचे मेंबर. मुळात मला मेंटेनन्स काही आलंच नाही. मोबाईलवर मला सगळं दिसतंय की आज माझे किती युनिट झाले तयार.